नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, आज जागतिक ध्यान दिवस आहे आणि जागतिक ध्यान दिवसाच्या निमित्तानं मी आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो. बंधूंनो, काही दिवसापूर्वी मी असं बोललो होतो, असं भाकीत केलं होतं की एक हेल्थ चॅनल Vasant Biotech आणि राव रावजी फिटनेसच्या वतीनं आम्ही चालू करत आहोत. तर त्याची आज सुरुवात आहे असं समजा. मी महाराष्ट्र योग शिक्षक संघाचा सक्रिय कार्यकर्ता आहे, त्यामुळं तिथे माझं कर्तव्यच आहे, कारण तिथे आम्ही योग आणि हेल्थ यावर नेहमी चर्चा करत असतो. तर बंधूंनो, आजच्या शुभ दिवशी मी तुम्हाला साखरेचा परिचय करून देणार आहे. जे आपण गोड खातो त्यात साखर असते. साखर म्हणजे गोड. आता तुम्हाला ग्लुकोज माहित आहे. ग्लुकोजचा डब्बा आपण आणतो आजारी असलो म्हणजे, सलाईन मधून डॉक्टर आपल्याला ग्लुकोज देतात. तर ग्लुकोज हे मोनोसॅकराइड आहे, ही सगळ्यात साधी साखर आहे, ही सिंपल शुगर आहे. नंतर आपण फळं खातो, फळं गोड असतात. फळातली साखर कोणती? तर फळामध्ये फ्रुक्टोज असते. ग्लुकोज आणि फ्रुक्टोज दोन्ही असतात फळामध्ये, परंतु फळामध्ये फ्रुक्टोजचं प्रमाण बऱ्याच बऱ्याच वेळा थोडं जास्त असते. म्हणजे हा रेशो कधी कधी सिक्स्टी फोर्टी असतो. तर या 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 फ्रुक्टोजला ग्रेप शुगर सुद्धा म्हणतात, कारण प्रामुख्यानं ती द्राक्षामध्ये असते. नंतर आपण जी चहामध्ये टाक साखर टाकतो ती आहे केन शुगर किंवा त्याला टेबल शुगर म्हणतात. तर ही टेबल शुगर जी आहे ना, ही डायसॅकराइड आहे. म्हणजेच दोन साध्या शुगर मॉलिक्यूल पासून ती बनते. या या केन शुगरमध्ये किंवा या साध्या साखरेमध्ये एक ग्लुकोजचा मॉलिक्यूल आणि एक फ्रुक्टोजचा मॉलिक्यूल असतो. म्हणजे आजारी आजारी असताना आपण जी साखर घेतो ती ग्लुकोज, फळामध्ये जी गोडी आहे ती साखर म्हणजे फ्रुक्टोज, आणि चहामध्ये आपण जी साखर टाकतो ती टेबल शुगर किंवा केन शुगर, त्याचं रासायनिक नाव आहे सुक्रोज. म्हणजे आता तुम्हाला माहित झाले ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोज. सुक्रोज हे डायसॅकराइड आहे.
आता आणखी आपल्याला जी साखर आपल्याला मिळते जेवणातून, भाकर, पोळी, भात, आलू, साबुदाणा यातूनही आपल्याला साखर मिळते. तर ती साखर कोणती? या पदार्थामध्ये असणारी साखर कोणती? ती आहे पॉलिसॅकराइड. पॉली म्हणजे अनेक. तर या पॉलिसॅकराइड मध्ये ग्लुकोजचे अनेक मॉलिक्यूल एकत्र जोडलेले असतात, म्हणजे ग्लुकोजची साखळी असते याच्यामध्ये. मग तुम्ही भात घ्या, तुम्ही आलू घ्या, तुम्ही साबुदाणा घ्या, यामध्ये हे पॉलिसॅकराइड असतात. म्हणजे ग्लुकोजची साखळी एकत्र बांधलेली असते आणि त्यानं मग ते ते पदार्थ बनलेले असतात. या पदार्थांना स्टार्च सुद्धा म्हणतात. आता आपण ह्या वेगवेगळ्या साखरेचा अंतर्भाव किंवा आपल्या जेवणामध्ये त्या आपण घेत असतो आणि आपल्याला माहित नसते कोणती साखर कशी आहे. बऱ्याच वेळा आपले समज असतात, गैरसमज असतात, ही साखर खावी का, ती साखर खावी का, आणि त्या कशाचा आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतो. बऱ्याच वेळा असं बोललं जाते की साखर खाऊ नये, गूळ खावा किंवा याच्याऐवजी मधच वापरावा. तर थोडीशी मी आता तुम्हाला त्याची कल्पना देतो की आपण काय वापरायला पाहिजे आणि आपले गैरसमज कसे असतात. आता बंधूंनो, साखर आणि गुळाचा विषय घेऊ आपण, त्यावर थोडीशी चर्चा करू. साखर हे प्युअर रासायनिक पदार्थ आहे, कारण म्हणजे ऊसाच्या रसाला आटवून त्यातले बाकी सगळे इतर घटक काढून टाकले जातात, मोलॅसेस बाहेर काढून टाकले जातात, एन्झाईम बाहेर काढून टाकले जातात आणि मग जो शुद्ध पदार्थ तयार होतो तो म्हणजे आपली टेबल शुगर किंवा केन शुगर. तर हा शुद्ध पदार्थ आहे. नंतर यात आणि गुळात काय फरक आहे? ऊसाचा रस जसाच्या तसा आटवून जो पदार्थ तयार होतो तो म्हणजे गूळ. तर या गुळामध्ये आता साखर किती असते किंवा सुक्रोज किती असते? आपण आता साखरेशी जर तुलना केली तर गुळामध्ये नव्वद टक्के सुक्रोज असते. म्हणजे गुळाला तुम्ही काय म्हणू शकता? Ninety percent sugar. गुळ म्हणजे नव्वद टक्के साखर आणि गुळामध्ये मॉइश्चर असते.
ओलावा असतो. गुळामध्ये त्या साखरेतले, त्या ऊसाच्या रसातले बाकीचे जे घटक आहेत, जसे काही एन्झाईम्स आहेत, काही व्हिटॅमिन्स आहेत, काही मिनरल्स आहेत, काही मायक्रोन्युट्रिएंट आहेत, हे सगळे त्याच्यामध्ये असतात. म्हणजे तसं आरोग्याच्या दृष्टीनं जर विचार केला तर साखरेपेक्षा गूळ हेल्दी का? कारण साखर हा प्युअर केमिकल पदार्थ झाला. म्हणजे ऊसाचा रस, त्या ऊसाच्या रसात असणारे बाकी इतर सगळे आपल्या शरीराला असणारे घटक काढून टाकल्यानंतर शुद्ध साखर तयार होते. म्हणजे शुद्ध साखर आपल्याला नको, कारण आपल्याला त्या ऊसामध्ये असणारं आयरन पाहिजे, त्या ऊसामध्ये असणारे मायक्रोन्युट्रिएंट पाहिजेत, त्या ऊसामध्ये असणारे एन्झाईम पाहिजेत, हे सगळे आपल्या शरीराला लागतात. म्हणून अशी जर तुलना करायची असेल गूळ की साखर, तर मी म्हणेन गूळ. कारण गुळामध्ये ह्या बाकी सगळ्या गोष्टी ऊसामधल्या, ऊसाच्या रसामधल्या जशाच्या तशा आल्या, त्यातले मायक्रोन्युट्रिएंट, व्हिटॅमिन, एन्झाईम सगळे आले. त्यामुळं साखरेच्या तुलनेत गूळ श्रेष्ठ किंवा साखरेच्या तुलनेत गुळाची फूड व्हॅल्यू जास्त. आपण ज्या ज्या अन्नाची फूड व्हॅल्यू जास्त तो पदार्थ आपण खाल्ला पाहिजे. मग त्यामुळं निसंशय साखरेपेक्षा गूळ चांगला. तर हेल्दी माणसानं ज्याला साखर चालते त्यानं पर्याय म्हणून गूळ खावा असा मी सल्ला देईन. आता नॉन हेल्दी माणूस म्हणजे ज्याला डायबिटीज आहे त्या माणसासाठी आपण काय करायला पाहिजे? आता ज्याला डायबिटीज आहे किंवा ज्याला साखरेचा आजार आहे, मग अशी लोक साखरेऐवजी गूळ भरपूर प्रमाणात खातात. मग ते गुळाच्या पोळ्या खातात, गुळाची मिठाई बनवून खातात. यावर थोडीशी मी चर्चा करतो, हे योग्य आहे का? माझं म्हणणं हे योग्य नाही. कारण डायबिटीज ज्याला आहे त्या माणसाला साखरेचं हँडलिंग करण्याची त्याची कपॅसिटी कमी झालेली असते. त्यामुळं कोणतीही साखर सरळ जर त्याच्या रक्तात आली तर त्याच्या रक्तातलं साखरेचं प्रमाण वाढेल, त्याला ते हँडलिंग करणं अवघड जाईल. कारण डायबिटिक पर्सन जो आहे त्या त्या माणसाला साखरेचं हँडलिंग करण्याची त्याची कपॅसिटी कमी झाली असते, म्हणजेच त्याला डायबिटीज झाला झाला झालेला असतो. तर अशा व्यक्तीसाठी माझा सल्ला आहे की त्यांनी गूळ सुद्धा वापरू नये, कारण गूळ म्हणजे नव्वद टक्के साखर. तर जर समजा थोडस वापरायचंच असेल तर गूळ अल्प प्रमाणात त्यांना वापरता येईल. माझा सल्ला असा आहे की ज्याला डायबिटीज आहे त्यांना कोणतीच साखर वापरू नये, त्यानं साखर सोडूनच द्यावी, कारण गूळ म्हणजे नाईन्टी पर्सेंट साखर. त्यामुळे डायबिटिक पर्सनसाठी माझा सल्ला गूळ वापरू नये हाच आहे. मग राहिला प्रश्न, आता काही जण असं म्हणतात किंवा मध वापरावं का? मधामध्ये सुद्धा जी साखर असते ती ग्लुकोज आणि फ्रुक्टोजच असते, आणि तिथेही मग मधाचाही अतिरेकी वापर होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मधही तुम्ही अतिरेकी वापरू नका. एक औषध म्हणून आपण एखाद्या वेळी मध घेतो ते चालू शकते, परंतु अतिरेकी वापर तुम्ही टाळला पाहिजे. तर बंधूंनो, आज या ध्यान दिवसाच्या निमित्तानं साखरेचा मी तुम्हाला थोडासा परिचय करून दिला, आणि मी आता डायबिटिक पर्सनसाठी असा संदेशही देत आहोत की कुठलीच साखर आपण वापरू नये, केन शुगरही वापरू नये, टेबल शुगर वापरू नये, गूळ वापरू नये आणि मधाचाही अतिरेकी वापर करू नये. मी आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.